तिथे जे बक्षिस मिळत गेले पहिलं बक्षीस मला मिळालं तर लोकमान्य टिळकांचं भाषणाचं स्वराज्य माझा हा जन्म सिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणारच असे सांगणारे लोकमान्य टिळक अजूनही पाठ आहेत मास्तरने पाठ केलं होतं ना त्या ते त्यावेळी ते बक्षीस जे मिळालं त्याच्यानंतर मला वाटायला लागलं की असं आपण चांगलं बोलू शकतो चांगलं व्यासपीठावर जाऊ शकतो चांगलं हे करू शकतो आणि आमच्या धंद्यात ते चालते बरोबर आहे ते नाही म्हणजे

झाली पाहिजे खेळविरोध कार्यक्रम झाले तर कधीच सारखे बसले म्हणजे श्रद्धांजली अर्पण केल्यासारखी बसायला सांगायचा काळामध्ये मिळाले त्याच्या राजकारणामध्ये सक्सेस होऊ शकतो आणि काही गुण कमी असले तरी राजकारणामध्ये जी गुण लागतात त्या काळामध्ये जे फायद्याचे मला पडले कारण की आम्ही अपोजिशन मध्ये आयुष्य घालतो जवळपास सत्तर टक्के आयुष्य तर मध्ये घातलं मोर्चे काढणे शिंगा मोर्चा काढणे गाड्या आणवणे गाड्या तोडणे हा धक्का होता आमचा पार्टनरशिप मध्ये हे आपण सुद्धा विषय नाही घेतली ना समज करू नका पण आजच्या या दिवसात मी आपलं खूप खूप अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्याबद्दल आवाज आहे